नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला इंग्लिश स्पीकिंगसाठी काही इंग्रजी वाक्य ती तोंडपाठच करा, या की रोजच्या वापरातले, आणि ह्या वाक्यरचना तोंडपाठ करा. आणि ह्या तोंडपाठ केल्यानंतर पहिले लिहून घ्या, नंतर तोंडपाठ करा, नंतर तुमच्या डेली रुटीनमध्ये त्यांचा सराव करा आणि ते सराव केल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल की त्याचे डेरिव्हेटिव्ह पण कशा बनवायच्या. ओके, सोपे आहे. बघा, मला त्याचं अक्षर वाचायला थोडी अडचण झाली. मला त्याचं अक्षर वाचायला थोडी अडचण झाली. हँडरायटिंग मी व्यवस्थित काढतोय. बऱ्याच जणांनी मला कंप्लेंट्स केली कमेंटमध्ये की तुमचं हँडरायटिंग आम्हाला समजत नाही. पहा, I had some difficulty I had some difficulty reading his writing. Okay, मला त्याचं अक्षर वाचायला थोडी अडचण झाली. आता बघा, I had some difficulty. आता इथं तुम्ही वर्ब चेंज करा आणि त्याच्याऐवजी दुसरं काही घेऊ शकता. ओके, इथं वर्ब चेंज झालं की इथं पण तुमचं जिथं काय असेल ते चेंज होऊन जाईल. बघा, त्याच्यानंतर आहे आमच्याकडे काल रात्री खूप पाऊस झाला. बघा, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही म्हणू शकता we had a lot of rain lot of rain last night. Okay, last night. त्याच्यानंतर आहे ते संभाषण करत होते. काय? ते संभाषण करत होते. They were having conversation. A conversation. आता they were doing conversation असं पण होईल की ते संभाषण करत होते. ओके, किंवा they were discussing about conversation म्हणजे ते कॉन्व्हर्सेशन बद्दल चर्चा करत होते. पण मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने घेतले, they were having a conversation म्हणजे ते संभाषण करत होते. आम्हाला आज सकाळपासून शंभरपेक्षा फोन आले आहेत. म्हणजे आम्हाला, किंवा तुम्ही असे म्हणू शकता, बघा वाक्यरचना द्या, we have had more than hundred more than hundred phone calls phone calls since morning today since morning today. आता इथं तुम्ही वीच्या ऐवजी तुम्ही आय पण घेऊ शकता. I have had more than hundred phone calls since morning today, म्हणजे मला सकाळपासून शंभरपेक्षा कॉल किंवा फोन कॉल्स आले आहेत. ओके, तुम्ही आता फोन कॉल्सच्या ऐवजी इथं मेसेज पण घेऊ शकता. I have had more than hundred messages किंवा thousand messages since morning today, म्हणजे आज सकाळपासून मला एक हजारापेक्षा जास्त मेसेज आले आहेत. हा लक्षात, तुम्ही इथं याच्या डेरिव्हेटिव्ह पण बनवू शकता. त्याच्यानंतर पहा, त्यानंतरची वाक्यरचना, मला विश्वास आहे की ही योजना यशस्वी होईल. I am confident I am confident that this plan will be successful. Okay, म्हणजेच I am confident that this plan will be successful याचा अर्थ आहे मला विश्वास आहे की योजना यशस्वी होईल. मग ह्या वाक्यरचना लिहून घ्या, तुम्हाला जे डेरिव्हेटिव्ह पण मी सांगितलेले आहेत. ह्या वाक्यरचना लिहिल्यानंतर ह्याचा सराव करा तुमच्या डेली रुटीनमध्ये आणि हळूहळू त्याचे डेरिव्हेटिव्ह पण बनवायला तयार करा. ओके, म्हणजे जेणेकरून काय होईल की तुम्हाला बोलताना अजून वाक्यरचना सुचतील. इंग्लिश स्पीकिंग खूप सोपं आहे. बघा, इथून थेट मुंबईपर्यंत जाणारी ट्रेन आहे का? बघा वाक्यरचना, इथून थेट मुंबईला जाणारी ट्रेन आहे का? वाक्यरचना, is there a direct train to Mumbai question mark, sorry from here राहिलं, फ्रॉम फ्रॉम हिअरचा अर्थ म्हणजे इथून, म्हणजे इथून मुंबईला जाणारी डायरेक्ट किंवा थेट ट्रेन आहे का. त्याच्यानंतर आहे त्याने मला मारलं तर मी त्याला मारेन. त्याने मला मारलं तर मी त्याला मारेन. If he hits me I will hit him. म्हणजे त्याने मला मारलं तर मी त्याला मारेन. बघा पुढची वाक्यरचना, जर तसं असेल तर मी त्याच्याकडे पुन्हा कधीच जाणार नाही किंवा कधीही जाणार नाही. पहा वाक्यरचना खूप छान आहे. If that is the case I will, इथं नॉट नाही, नॉटच्या ऐवजी never, I will never go to him. Okay, again म्हणजे पुन्हा, मी पुन्हा, जर तसं असेल तर मी त्याच्याकडे पुन्हा कधी जाणार नाही. If that is the case I will never go to him again. आता त्यानंतरची वाक्यरचना, काही चुकलं तर ते मला जबाबदार धरतील. बघा खूप वाक्यरचना महत्वाची, काही चुकलं तर ते मला जबाबदार धरतील. If the if the anything goes wrong goes wrong they hold comma they hold me responsible. काय रिस्पॉन्सिबल म्हणजे काय, जबाबदारी. त्यानंतरची वाक्यरचना पहा, तू थोडं सरकलास तर मी इथे बसू शकतो. मग आपण म्हणतो ना ट्रेनमध्ये किंवा बसमध्ये तू थोडं सरकशील तर मी इथं बसू शकतो, है की नाही. If you move if you move along bit I can sit here, I can sit here म्हणजे तू थोडं सरकशील सरकशील तर मी इथं बसू शकतो. ओके, या वाक्यरचना लिहून घ्या. आता ह्याच्यानंतरची पहा सोप्या वाक्यरचना आहेत, ह्या वाक्यरचना लिहून पाठ करा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल, लगेच तुमच्या लक्षात येणार नाही. वापरा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आधी बोला बोला घरी बोला, तुमचे जे कोण मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्यासोबत तुम्ही सराव करा बोलून, त्यांनाही ह्या वाक्यरचना लिहायला सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आता एक दुसऱ्याला समजून घ्यायला थोडा वेळ लागतो. वाक्यरचना खूप छान आहे. एक दुसऱ्याला समजून घ्यायला थोडा वेळ लागतो.
ते वाक्य आहे जे न्यूली कपल मॅरिड आहेत त्यांच्यासाठी. It takes some time to understand each other. एक दुसऱ्याला समजून घ्यायला थोडा वेळ लागतो. ह्याच्यानंतर जेवण तयार व्हायला दोन तास लागले किंवा जेवण तयार होण्यासाठी दोन तास लागले. The meal took two hours to be ready. Okay, एवढ्या वाक्यरचना होत्या. पाठ करा, लिहा, सराव करा. सराव म्हणजे कसं, बोलून सराव करा, लिहून पण सराव करा, जोपर्यंत तुमच्या मुखात ते पाठ होत नाही तोपर्यंत. पहा, ह्याच्यामध्ये काय डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादं कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.